नमस्कार, Maharashtra Janmat live आपले स्वागत आहे. नाशिक येथे अखिल भारतीय मराठा महासंघाचे राष्ट्रीय प्रतिनिधी अधिवेशन उत्साहात संपन्न. अधिवेशनाची सुरुवात आराध्य दैवत छत्रपती शिवराय, माँसाहेब जिजाऊ यांचे पूजन करून करण्यात आली.
योग्य पद्धतीने चातुर्याने वापर करू शकतो आणि तो नेमका कसा करू शकतो. माईक किती?
कोकणात म्हणण्यापेक्षा मी महाराष्ट्रात म्हणेन. आता जखोटिया साहेबांनी सांगितलं की आपल्याकडे दोन दोन ब्रँड आहेत, त्याच्यापेक्षा मोठा ब्रँड जगात नाही. एक छत्रपती शिवाजी महाराज आणि दुसरा मराठा. मराठा हा ब्रँड आहे. छत्रपती शिवरायांनी एवढा मोठा राजा जगामध्ये झाला नाही, पण हे आणि महाराष्ट्राच्या पुढच्या पिढीने करायला हवं. त्यामुळे केवळ छत्रपती शिवराय नाही, शिवरायांच्या संस्कारातून आणि मग मॅनेजमेंटमधून छत्रपती संभाजी महाराज झाले, छत्रपती राजाराम महाराज झाले. औरंगजेब महाराष्ट्रात असताना गुजरात जिंकणाऱ्या तारा राणी झाल्या. संपूर्ण भारतावर राज्य निर्माण करणारे छत्रपती शाहू महाराज, संताजी, धनाजी, सरनोबत प्रतापराव गुजर, होळकर, शिंदे, रघुजी भोसले हे सगळे ब्रँड आहेत. आणि मला वाटते पर्यटनामध्ये म्हणजे पर्यटन आणि अस्मिता आणि इतिहास आणि हेरिटेज या सगळ्याला जर आपण कनेक्ट केलं तर आपल्या सगळ्यांकडे, मराठ्यांकडे मोठे विकायला नाही पाहिजे. आणि मग बारा मावळ जिथून छत्रपतींनी स्वराज्याची स्थापना केली, या बारा मावळच्या पर्यटनाचं नियोजन कसं करता येईल, किंवा रायगड किल्ला आमच्या अख्ख्या कोकणाला एकटा रायगड किल्ला श्रीमंत करू शकतो, इतकी ताकद रायगड किल्ल्यामध्ये आहे.
एक एक म्हणजे सरांना थोडं इंटरप्ट.
सदर अधिवेशनामध्ये मराठा समाजाच्या वेगवेगळ्या समस्यांवर चर्चा करण्यात आली व समस्यांवर कशाप्रकारे मात करण्यात येऊ शकते याबाबत त्या त्या विषयातील तज्ज्ञांनी समाजाला मार्गदर्शन केले.
सदर अधिवेशनाला समाजातील महिलांची देखील मोठ्या प्रमाणावर उपस्थिती होती. तसेच पुरुष व तरुणांची उपस्थिती मोठ्या प्रमाणावर होती. नाशिक जिल्हा मराठा महासंघाच्या वतीने संपूर्ण व्यवस्था चांगल्या पद्धतीने केलेली होती. सदर अधिवेशनाला मराठा महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी कोंढरे, आमदार सत्यजित दादा तांबे, सरचिटणीस प्रमोद जाधव, तसेच शशिकांत जाधव, विलास शिंदे, संजय यादवराव, शशिकांत मोहिते, गिरीश जाखेटिया, ॲडव्होकेट पी व्ही आबा सोनवणे, निलेश ठाकरे इत्यादी मान्यवर उपस्थित होते. तसेच मराठा समाजाचे नाशिक जिल्हा पदाधिकारी चंद्रकांत बंकर, ॲडव्होकेट शिवाजी शेळके, समीर वडजे, हेमंत देशमुख, राष्ट्रीय महिलाध्यक्ष पाटीलताई, महिला जिल्हाध्यक्ष सोनवणेताई, बनकरताई, दळवीताई हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. सदरचे अधिवेशन दोन सत्रात झाले. सकाळच्या सत्रात शेतीपूरक व्यवसाय बाबत मार्गदर्शन केले. दुपारच्या सत्रात राष्ट्रीय अध्यक्ष राजेंद्रजी कोंढरे पाटील यांनी सविस्तर मार्गदर्शन केले.